Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त Republican Party of India Athawale गट पनवेल जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे यांनी नवीन पनवेल शांतिनिकेतन शाळा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला असून या शिबिराला माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक संतोष शेट्टी यांनी भेट देऊन रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचे प्रमाणपत्र वाटप केले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रभाकर कांबळे, दिनेश जाधव, गौतम पाटेकर, अमोल इंगोले आदी अनेक मान्यवर नागरिक, महिला भगिनी, युवक वर्ग उपस्थित होता.
मी Republican Party of India Athawale साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं शांतिनिकेतन शाळेमध्ये रक्तदान शिबिर, त्याचबरोबरीनं आधार कार्ड, पॅन कार्ड याचं नागरिकांना या ठिकाणी उपलब्ध सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्याला माझ्या वाढदिवसाची जोड दिली, औचित्याची जोड दिली, त्याबद्दल मी प्रभाकर कांबळेजी आणि आमच्या RPIचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी या सगळ्यांचाच मी मनापासून आभार व्यक्त करतो. जे जे रक्तदाते आज इथं येऊन रक्तदान करतायत त्या सगळ्यांचाही धन्यवाद देतो की रक्तदानासारखं एक पवित्र कार्य आहे, एका आपल्यामुळे जीव आपण देऊ शकतो. तर यासाठी हे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जे आवाहन केलं त्याला प्रतिसाद देत जे जे रक्तदाते आज या ठिकाणी आलेत त्या सगळ्यांचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो. सन्मान्य रामदास आठवले साहेब यांचा आणि रामशेठ ठाकूर साहेबांचा विशेष स्नेह आहे आणि त्यामुळे रामशेठ ठाकूर साहेब सकाळी या कार्यक्रमासाठी आले, पण दिवसभरामध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी ज्या मेहनतीनं हा कार्यक्रम घडवून आणला आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचंच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये वाढदिवस येतो आणि मराठी भाषेमधला वाढदिवस तर 365 दिवस असतो. प्रत्येक दिवशी आपण काही ना काहीतरी शिकतो, पण ज्यावेळेला सामाजिक कार्य आपण करतो त्या सामाजिक कार्यातून इतरांना काम करण्याची प्रेरणा ही घेता येते, त्यांना खूप काही शिकता येतं. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या या कार्यक्रमाचं नियोजन मी आवाहन केल्याप्रमाणे आमचे सहकारी प्रभाकर कांबळेजी आणि सर्व RPIचे अमोलजी, दिनेशजी, सर्व पदाधिकारी आहेत, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी केला. मी त्या सगळ्यांचाच मनापासून आभार व्यक्त करतो. हे सर्व सहकारी आठवले साहेबांना अभिप्रेत असलेलं काम या पनवेल आणि परिसरामध्ये करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आणि त्याचप्रमाणे कृती करण्याचा या साऱ्या मंडळींचा प्रयत्न हा जाणीवपूर्वक उठून दिसतोय. आणि या येणाऱ्या कालावधीमध्ये या सर्वांच्या माध्यमातून समाजाची अधिकाधिक सेवा घडो अशा पद्धतीच्या या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी आपण आवर्जून उपस्थित राहिलात. सकाळी 10पासून कार्यक्रम सुरू झाला आहे आणि आता जवळपास 3:30 वाजायला आले, मग तरीही सारी मंडळी आहेत, ही खरी परिश्रम करणारी मंडळी आहेत. या सगळ्यांनी मला या कामाच्या माध्यमातून ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो.